स्वामी समर्थ. मी डॉक्टर राखी आपल्याला शनिवारी काय करायचं हे सांगण्यासाठी आली आहे. शनिवार आज हा हनुमंताचा वार, शनिदेवाचा वार, शंभोचा वार, कारण शंभोच हे सगळं घडवत आहे आणि श्रीरामाच्या भक्तीचा वार. आज आपल्याला सगळ्यात पहिलं सूर्यदेवाला जल द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला गणेशजींना फूल दुर्वा वाहायची आहे, इतर पूजा करायची आहे. लक्ष्मी देवीला फूल वाहायचे आहे, हळदी कुंकू वाहायचं आहे. शनी देवाची पूजा कधीच थांबवू नका. तुमच्याकडे सात साडेसाती असो की साडेसातीची धैया असो, कारण ह्या वर्षाचा हनुमंत हा एकमेव देव आहे आणि त्याला शनिदेव मानतो. पहिलं हनुमंताचं नाव घ्यायचं आणि नंतर मग शनिदेवाची पूजा करायची. ह्याच्याने तुमची पूजा संपूर्ण होते. आणि हनुमंताला जर तुम्हाला प्रामाणिकपणे आपल्याकडे करून घ्यायचं असेल तर रामाची भक्ती करायची आहे. तर बघा, अशा सिरीजमध्ये प्रत्येक देवताला एक एक भक्त प्रियकर असतो, जो त्या देवाची पूजा करतो, त्या देवाची आराधना आपण केली की तो प्रसन्न होतो. आणि रामाचा गुरु शिव, शिवाची भक्ती, रामाची भक्ती, हनुमंताची भक्ती आणि शनिदेव शनी शनियाची म्हणजे शनिदेवाची भक्ती, ह्या याच्यामध्ये जर आपण आपल्या भक्तीला प्रामाणिकपणाने केली तर तुम्हाला नक्कीच फळ मिळतं. शनिवार आहे, शनीच्या देवळात जायचं आहे. शनिदेवाला काळे तीळ आणि सरसोचं तेल म्हणजे राईचं तेल वाहायचं आहे. हनुमंताला चमेलीचं तेल आणि का उडदाची डाळ, काळी अख्खी उडदाची डाळ त्याच्यात असे उडीद, त्याचं तुम्हाला अर्पण करायचं आहे. एक तुपाचा दिवा लावायचा आहे. नाही जमलं तर सरसोचं तेलाचा दिवा लावा, नाही जमलं तर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. हा दिवा तुम्ही घरामध्ये सुद्धा आपल्या दक्षिण दिशेला दाराच्या बाहेर चार मुखी म्हणजे चार वे चार दिशेला अशा वाती लावून तुम्ही सरसोचा किंवा तिळाचा देव तिळाच्या तेलाचा तुम्ही दिवा लावा. हा चारमुखी दिवा आपल्या चारी दिशांना असतो आणि तो दक्षिणेला याच्यासाठी असतो की आपले पितृ असतात, यम यमदेव असतात तिथे आणि त्यांना आपण हा समर्पित करतो. अशा प्रकारे तुम्ही संध्याकाळी तिथे दिवा लावा, पिंपळेच्या झाडाखाली दिवा लावा, याच्याने तुमच्यामध्ये चांगली एनर्जी तयार होते. आणि घरामध्ये धूप फिरवा, धुपामध्ये काळी मिरी, लवंग, थोडीशी दालचिनी, तेजपत्ता घाला, भीमसेनी धूप घाला, कापूर घाला आणि अख्ख्या घरामध्ये छानपैकी तुम्ही फिरवा आणि ती दाराच्या बाहेर ठेवून द्या.
आज मीठ बदलायचं आहे. सग वाटीमधलं सगळं आधीचं मीठ फ्लॅश करून टाका, नवीन मीठ भरा, लवंग टाका आणि छोटीशी फिटकरीची तुरटीची तुकडा टाका आणि तुमच्या जिथे जिथे नेगेटिव्हिटी किंवा बाथरूम हे सगळ्यात पहिलं आहे, बाथरूममध्ये मात्र ठेवाच ठेवा. अशा प्रकारे तुम्ही सगळीकडे आपलं घरातलं मीठ बदला. दर शनिवारी किंवा रविवारी मीठ बदलणं खूप चांगलं असतं. आणि लादी स्वच्छ करा, ज्याच्याने घरामध्ये कुठे कानाकोपऱ्यातून निगेटिव्ह, घरामध्ये रद्दी घरात पडलेली असेल, जुने कपडे असेल, जुने चपला बुट असतील, सगळे बाहेर काढा. जर तुम्हाला नवीन झाडू आणायचा आहे तर खूप चांगला दिवस आहे, तर आज लक्ष्मीचा दिवस असतो, तर शनिवारी तुम्ही झाडू घरी घेऊन या, खूप चांगले. पण आज झाडू मारू नका, आज त्या झाडूची पूजा करा आणि मग मारा. अशा प्रकारे तुम्ही छोट्या छोट्या रेमेडीज करा. आज जर तुम्हाला दानामध्ये द्यायचं झालं तर मीठ दानामध्ये द्या. मीठ दानामध्ये दिलेलं खूप चांगलं असतं शनिवार रविवारच्या वेळेला, तर तुम्ही मीठ दानामध्ये द्या. शिवपिंडाच्या इथे एखादा किलोचं मिठाचा पॅकेट ठेवा. अजून तुम्हाला ऊन आहे तर काळी छत्री किंवा काळ्या वस्तू कुणाला तुम्हाला दान देता आले तर चहा वाटा, चहापत्तीची पॅकेट वाटा, त्यानेही तुमचा शनी खूप चांगला होतो. कामगारांना तुम्ही मदत करा, त्यांना चहा द्या. तुमच्याकडे जे दारामध्ये झाडूवाले कचरा वेचक येतात त्यांना तुम्ही हातावर काहीतरी दहा एक रुपये ठेवा किंवा चहा चहा द्या. म्हणजे आज त्या कामगार वर्गाला जर तुम्ही मदत केली किंवा दान केलं तर त्याच्याने शनिदेव प्रसन्न होतं, कारण शनिदेव हा ह्याच रूपात असतो आणि त्यांना कामगारावर केलेल्या अत्याचाराचा तो कधी सोडत नाही. म्हणून तुम्ही त्या कामगारांना दानामध्ये काही ना काही आज द्या. श्री स्वामी समर्थ.